हॅलो फ्रेंड्स, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर श्रावणसुद्धा आता संपलेला आहे आणि मी खूप दिवस झाले रेसिपी पण टाकली नाही आहे, म्हणून मग आज मी तुमच्यासाठी फिश फ्रायची रेसिपी आज घेऊन आलेली आहे. तर चला मग फिश फ्रायसाठी लागणारे साहित्य बघूया. मी अशा प्रकारचे फिश घेतलेले आहेत. मी सुरमई घेतलेली आहे. हा सुरमई खूप मोठा होता म्हणून मी अशा पद्धतीने याचे छोटे छोटे तुकडे करून आणलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता याचे पीस असे आहेत. तर आपल्याला लागण्यासाठी मसाला बघूया. तर त्यासाठी मी आता एक प्लेट घेतलेली आहे. यामध्ये 2 चमचे मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही घरीसुद्धा अद्रक लसूण पेस्ट वापरू शकता, माझ्याकडे तयार होती म्हणून मी ती वापरलेली आहे. त्याचबरोबर हळद आणि हा मालवणी मसाला होता म्हणून मी 1 चमचा टाकलेला आहे. हा तिखट असतो म्हणून मी कमी टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. आणि यानंतर यामध्ये मी थोडंसं बेडगी मिरची टाकलेली 1 चमचा. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट आणि तिखटसुद्धा टाकू शकता. तर आपल्या फिश फ्रायला छान अशी टेस्ट येते ती म्हणजे या कोकमने. कोकम टाकल्यामुळे काय होतं, फिशला छान अशी टेस्ट येते. तर हे कोकम मी अशा पद्धतीने कुस्करून या मसाल्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि हे जे आपले फिश आहेत याला मी हे मसाला लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हा मसाला लावल्यामुळं काय होतं की फिशला हा मसाला लावल्यामुळे तो मसाला आतपर्यंत जातो आणि आपले फिशची टेस्ट छान होते. म्हणून अशा पद्धतीने मसाला लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने सर्व मसाला लावून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी यामध्ये लिंबू टाकायचा विसरले होते. तुम्ही ज्यावेळी आपण मसाला बनवतो ना त्यावेळी तुम्ही लिंबू टाकू शकता. मी विसरल्यामुळे हा लिंबू मी आत्ता टाकून याला आता थोडंसं चोळून घेत आहे, म्हणजे लिंबूचा रस याला लागेल अशा पद्धतीने करून घेत आहे. आता हे फिश आपल्याला अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचे आहेत आणि मग आपल्याला फिश हे तळायला घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी अर्धा तास हे फिश मॅरिनेशन करायला ठेवून दिले होते, ते मॅरिनेट झालेले आहेत. तर त्याचं वरचं कोटिंग करण्यासाठी आपण आता साहित्य बघणार आहोत. तर मी रवा घेतलेला आहे बारीक आणि त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामुळे काय होतं, कोटिंग छान होतं. तर यावरती थोडंसं मीठ टाकून मी हे सर्व मिक्स करून घेत आहे. कोणी कोणी फक्त रव्याचं कोटिंग करतं, तर मी यामध्ये तांदळाचं पीठ टाकले आहे, त्यामुळे काय होतं, कोटिंग छान कुरकुरीत होतं. तर अशा पद्धतीने हे फिश मी अशा पद्धतीने कोटिंग करून घेत आहे. इकडे आपलं पॅनसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता.
मी शॅलो फ्राय करत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे फिश या पॅनमध्ये टाकलेले आहेत. आता आपली ही एक बाजू झालेली आहे 5 मिनिटांनी, तुम्ही बघू शकता. आणि हा फिश आपल्याला मंद गॅसवरच फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून जो आपण मसाला लावलेला आहे ना तो आत फिशच्यामध्ये छान मुरला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हा फिश दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय झालेला आहे. तर याला मी आता पलटून घेत आहे. फिश आपल्याला बारीक मंद गॅसवरच फ्राय करायचा आहे, त्याच्यामुळे फिश कसा छान कुरकुरीत होतो आणि टेस्टलासुद्धा भारी लागतो. तर अशा पद्धतीने हा फिश आपला फ्राय झालेला आहे. मिनिमम मला एक 10 ते 15 मिनटं या फिशला फ्राय करायला वेळ लागलेला आहे. तर आता हा फिश मी काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपला हा फिश खूप मस्त असा तयार झालेला आहे. तर हे फिश मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि जे बाकीचे फिश आहेत ते मी सर्व आता तळून घेणार आहे, पण त्याचा व्हिडिओ करणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ही फिशची थाळी तयार केलेली आहे आणि जे आपण फ्राय केलेले फिश आहेत ते आता या प्लेटमध्ये मी सर्व करत आहे. तर तुम्ही बघू शकता आपली ही फिश थाळी किती मस्त झालेली आहे. आणि ही सोलकढीची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मी फिश करीसुद्धा केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपली ही फिश थाळी खूप मस्त झालेली आहे आणि असा फिश तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टला भारी लागतो. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला दाखवते हा फिश आपला किती मस्त झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा आपला फिश किती छान झालेला आहे आणि वरून त्याचं कोटिंग पण एकदम कुरकुरीत झालेलं आहे. तर ही फिशची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता, तुम्हाला पण खूप आवडेल. भेटूया आता आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.